श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1972व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण द्वादशी, गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 16/11/1995, बैठक क्रमांक 191. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 42. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्या भारतभूमीचे हे वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत येथे भगवंताने दशावतार घेतले आहेत, तरीसुद्धा अजून या भूमीवर संकटेही येतच आहेत. याचाच अर्थ ही भूमी सतत संकटग्रस्त राहिली आहे. आता तर कलियुग सुरू झाले आहे, तेव्हा भगवंत येथे परत आणखी एखादे रूप घेऊन प्रगट होतील अशी शक्यता वाटत नाही. भगवंत स्वतः येथे आले नाहीत तरी ते आमच्यासारखे अधिकारी पुरुष या भूमीवर सुमारे दर 100 वर्षांनी निर्माण करत आले आहेत व ते भगवंताचे धर्मरक्षणाचे व भक्त कल्याणाचे कार्य पुढे चालू ठेवत आहेत. त्यामुळेच अशा अधिकारी पुरुषांना सर्वांनी ईश्वराचेच रूप समजणे आवश्यक आहे. परंतु हे दुर्दैवाने आजपर्यंत कधीही घडलेले नाही. सामान्य माणसे अज्ञानाने पाषाणाच्या मूर्तीची पूजा करत बसतात,
पण ईश्वरी अनुभूती लाभलेल्या व्यक्तींकडे दुर्लक्ष करतात.
व त्यांना त्रास देऊन त्यांचा जास्तीत जास्त छळ कसा करता येईल हे पाहत असतात. ईश्वरी शक्ती अशी आहे की तिच्यावर टीका केलेली ती कधीच सहन करत नसते. टीका करणाऱ्याला पुढे भविष्यात टीका केलेली विसरून गेल्यावर ती शक्ती शासन हे करीतच असते. मी तुम्हालाही त्यामुळे सारखे जागृत करीत असतो. ज्या भक्तांना येथे आश्रय मिळालेला आहे, शिवाय जे येथे सेवा करीत असतात त्यांनाच नित्य चांगले अनुभव येत असतात, हे आजपर्यंत तुम्ही पाहिलेले आहे. या पुढील काळात या ईश्वरी अनुभूती लाभलेल्या व्यक्तीची जी माणसे निंदा करतील त्यांना शासन झालेले तुमच्या कानावर येईल. मनुष्याला जीवनात भरपूर सुविधा सहजासहजी प्राप्त झाल्याने तो कर्मापासून दूर जाऊ लागला आहे व त्यामुळेच त्याचे मन इतरत्र कोठेही गुंतून न पडता नैराश्यावस्थेकडे जाते. जीवनात नैराश्यावस्था आली की तो मनुष्य पुढे जीवनात पार कोसळला जातो.
म्हणून मनुष्याने अधिक सुविधांच्या मागे लागूच नये. आवश्यक तेवढ्या सुविधा कष्टांनी मिळाल्यानंतरच मनुष्य कर्माशी निगडीत राहतो. तुम्ही साधे जीवन जगण्याचाच प्रयत्न करा. आपले मनुष्य जीवन म्हणजे एक हवेवरचे यंत्र आहे. तेव्हा निसर्गाचा आनंद लुटा. ताजे सकस अन्न खा. ज्या वस्तूंचे दोन तुकडे होतात म्हणजेच डाळी, कडधान्य, काजू, खोबरे इत्यादी जेवणात अधिक वापरा. म्हणजे प्रोटीन्सची डॉक्टरकडून इंजेक्शन घेण्याची पाळी तुमच्यावर येणार नाही. तुमचे शरीर सशक्त राहिल्याने तुम्ही कर्मही करू शकाल. तुमच्या मनाची पकड चांगली राहील व मन इतरत्र सैरावैरा धावणार नाही. सत्पुरुषांच्या दर्शनाने मनाची पकड चांगली राहते. मनाला आनंद मिळतो, तरतरी येते व मनाला स्थिरता प्राप्त होते. मनाला स्थिरता आल्यावरच मनुष्य आध्यात्मिक प्रगती करू शकतो. गीतेमध्ये अध्यात्माला विद्या म्हटले आहे. ही विद्या जो आत्मसात करू शकेल त्यालाच ज्ञानी म्हणायला हवे. ज्ञानी व्यक्तींना शरण गेल्याशिवाय तुम्हाला ज्ञान मिळणारच नाही, हे लक्षात घ्या. ज्ञानी व अधिकारी पुरुषांच्या दर्शनाने संस्कार व बोलण्याने ज्ञान हे होत असते. माझे दर्शन घेतल्यावर तुम्हाला मला जो नमस्कार करावासा वाटतो तोही एक माझ्या दर्शनामुळे झालेला संस्कारच असतो. मी तुम्हाला कधीही मला नमस्कार करायला सांगत नसतो, हे तुम्हाला ठाऊकच आहे. या चरणांचा जो आधार मिळालेला आहे, ती संगत लाभलेली आहे, ती सोडून गेल्यास तुमचेच नुकसान होईल व तुमचीच प्रगती थांबेल. लहान मुले दोरीने भोवरा फिरवताना तुम्ही पाहिलेच असेल. जो भोवरा त्या दोरीच्या आधाराने फिरत असतो तोच भोवरा त्या दोरीचा आधार तुटला जातो तेव्हा हळूहळू फिरत थांबून जातो. ईश्वरी शक्तीचा प्रभाव असल्यानेच अशी शक्ती प्राप्त झालेल्या आमच्यासारख्यांच्या सहवासात तुम्हाला चांगले विचार येऊन हळूहळू त्यागाची भावना येऊ शकेल. आम्ही आमच्यापाशी असलेल्या शक्ती सामर्थ्याचे कधीही विनाकारण प्रदर्शन करीत नसतो. तसे प्रदर्शन करण्याची आमच्यासारख्याला काही गरज आवश्यकता नसते. आमच्या आश्रमात पूर्वी राजू कुत्रा होता, सध्या राणी कुत्री आहे. तपोवनात आपल्या गायी आहेत. तुम्ही या मुक्या प्राण्यांचे जर नीट निरीक्षण केले तर हे तुमच्या लक्षात येईल की मी त्यांच्यापासून अगदी लांब उभा असलो तरी त्यांना माझ्या अस्तित्वाची जाणीव केवळ वासाने होते व त्यांना इतका आनंद होतो की ते सर्व मुके प्राणी आनंदाने ओरडू व हंबरू लागतात, उड्या मारू लागतात. मी त्यांना हाका मारल्या, त्यांच्या पाठीवर हात फिरवला कीच ते शांत होतात, नाहीतर सतत जोरजोराने ओरडत हमरत राहतात.
अशीच घटना गेल्या वर्षी श्री शंकराचार्य शृंगेरी मठाधिपती येथे नगरला आले असताना घडली. ते जेव्हा तपोवनात गेले तेव्हाही सर्व गायींनी त्यांना वासाने दुरूनच ओळखले व त्यांनी एकदम आनंदाने जोरात उड्या मारायला व हंबरायला सुरुवात केली. श्री आचार्यांनी मोटारीतून उतरून जेव्हा त्या मुक्या गायीच्या पाठीवर हात फिरवला, त्यांच्या नावाने हाका मारल्या, तेव्हाच त्यांनी ओरडणे, उड्या मारणे बंद केले. याचाच अर्थ मुक्या प्राण्यांनाही आमच्यासारख्यांचे महत्त्व लगेच कळते, परंतु तुमच्यासारख्या माणसांना ते कळत नाही. तसे पाहिले तर पशूंना, जनावरांना भगवंताने वासाचे सूक्ष्म ज्ञान दिलेले आहे. त्या आधारेच त्यांना प्रत्येक व्यक्ती व्यक्तीमधील फरक कळत असतो. तुम्हाला पाहून आजपर्यंत येथील गाई, कुत्रा, कुत्री प्रेमभराने हंबरल्याचे, ओरडल्याचे आठवते का? मला तसेच शृंगेरी पीठाधिपतींना दुरूनही केवळ वासानेच हे प्राणी ओळखत असतात, कारण त्यांना आमच्या दर्जाचे ज्ञान होते. हा सर्व प्रकार अभूतपूर्वच आहे. जो मानव याचा विचार करेल त्यालाच या गोष्टीचे महत्त्व समजू शकेल. वैज्ञानिकांच्या पाशीही याचे उत्तर मिळणार नाही. येथे दर्शनाला येणारी बहुतेक माणसे स्वार्थासाठीच येत असतात. ईश्वरी शक्ती ही अशी आहे की या गोष्टी तिच्या लक्षात लगेच येत असतात. कोणी कितीही येथे भक्तीचा आव आणला तरी त्याचा उपयोग होत नसतो. भगवंत निश्चितच दयाळू आहेत, पण ते साधारणपणे लवकर कधीच कृपा करीत नसतात. आपण त्यांची सेवा करताना ती आपल्या समाधानासाठी करावी. प्रत्येक मनुष्य तीर्थयात्रेला जेव्हा जात असतो तेव्हा तो त्याच्या नावावर पुण्य जमा व्हावे म्हणून जात असतो. थोडक्यात मनुष्य हे सर्व स्वार्थासाठी, सुखप्राप्तीसाठी करीत असतो. तुम्ही कोणीही असे स्वार्थासाठी वागू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.